आमदार उत्तमराव जानकर यांच्या डरकाळीचा पोलिसांनी घेतला घोट. मी जोपर्यंत माळशिरस तालुक्याचा आमदार आहे तोपर्यंत माळशिरस तालुक्यात एकही अवैध धंदा चालू देणार नाही, अशी डरकाळी माळशिरस तालुक्याचे धडाडीचे आमदार उत्तमराव जानकर यांनी फोडली होती. विधानसभेतही आमदार जानकर यांनी माळशिरस तालुक्यातील 2 नंबर धंद्यांच्या विरोधात व 2 नंबर धंद्यांना पाठीशी घालणारे पोलीस अधिकारी यांच्या विरोधात आवाज उठवला होता. पत्रकार परिषदेत आमदार जानकर यांनी राणा भीमदेवी थाटात गर्जना केली की मी जोपर्यंत माळशिरस तालुक्याचा आमदार आहे तोपर्यंत 2 नंबरचे धंदे चालू देणार नाही. असे असताना केवळ 1.5 महिन्यात पुन्हा नव्या जोमानं उमेदीनं माळशिरस तालुक्यात सर्वच मुख्य शहरात, गावात, खेड्यात मटका, जुगार, हातभट्टी, दारू, गुटखा सुरू झाले आहेत. आमदार जानकर यांच्या डरकाळी नंतर एक महिना 2 नंबर धंदे काही भागात बंद होते, मात्र ते पुन्हा नव्यानं सुरू करण्यासाठी पोलिसांनी 2 नंबर धंद्यांना परवानगी देण्यासाठी हप्ते वाढवून घेतले असल्याचं समजतंय. मग हे वाढवून घेतलेले हप्ते पोलिसांनी कोणासाठी घेतले याची उलटसुलट चर्चा तालुक्यातील जनतेतून खुमासदारपणे होत आहे. आमदार जानकर यांना हे पुन्हा 2 नंबर धंदे चालू झाल्याची माहिती मिळाली नाही का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमधून विचारला जात आहे.